पाथर्डी तालुक्यासह परिसरामधील नागरिकांनी शेवगाव तालुक्यातील बनावट शेअर मार्केट कंपन्यांमध्ये सुमारे दोन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. यामध्ये सुमारे पंधरा ते वीस हजार नागरिकांनी गुंतवणूक केलेली आहे. तालुक्यामध्ये सुमारे दहा ते बारा बनावट शेअर मार्केट कंपन्यांनी जास्त व्याजाचा आमिष दाखवत आपले दलालांच्या मार्फत भरमसाठ असा पैसा गोळा केलाय. या बनावट कंपन्यांमध्ये अडकलेले नागरिकांचे पैसे परत मिळावे यासाठी आमदार मोनिकाताई राजळे यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन सर्वसामान्यांचा पैसा मिळावा अशी विनंती केली आहे. याबाबत विधानसभेमध्ये याविषयी त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय.
महोदय, त्याचबरोबर खरं तर एक अतिशय गंभीर बाब मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. जवळपास कष्टकरी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, युवा बांधव असतील, या यांच्या एका चुकीच्या पद्धतीमध्ये त्यांना मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक जवळपास हजार ते दीड हजार कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेला आहे. आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आजही आमचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आलं होतं आणि त्या माध्यमातून याची एस आय टी मार्फत चौकशी आरोपींना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांचा जे काही लोकांचे पैसे या ठिकाणी म्हणजे पतसंस्था काढून गृहकर्ज घेऊन दागिने मोडून सुद्धा महिलांनी या ठिकाणी आपली गुंतवणूक केलेली आहे आणि हा खूप मोठा घोटाळा आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. तर मी शासन आपल्या माध्यमातून शादर शासनास विनंती करते की यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर आरोपींना या ठिकाणी पकडून आणि ज्या ज्या लोकांनी यामध्ये पैसे गुंतवले ते लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न होणे अतिशय गरजेचं आहे.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, मुंबई. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.